आज आपल्याला डिंकाचे लाडू बनवायचे आहेत. हे दोन वाटी खोबरे आपण घेतलेले आहे. खोबरे चांगले रोस्ट करायचे, भाजून घ्यायचे. नंतर अर्धी वाटीपेक्षा कमी खसखस घेतली आहे. खसखस पण रोस्ट करायची. नंतर आपल्याला जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. इथे थोडे अंजीर, आल्मंड्स आणि कॅश्यूज घेतले आहेत, तेही मिक्सरला बारीक करून घेतले. मग थोडे मखाने घेतले आहेत दोन वाटी. हे सगळे जे ड्रायफ्रूट्स, मखाने आपण मिक्सरला बारीक करायचे. नंतर थोडे मनुके घेतले आहेत. मनुके आणि चारोळी वापरली आहे, तीही रोस्ट करून घेतली आहे. रोस्ट केल्यामुळे त्याचं लाईफ शेल्फ वाढतं. नंतर थोडंसं तूप घेतलं आहे आणि हे डिंकाचे लाडू असल्यामुळे आपल्याला डिंक फ्राय करून घ्यायचा आहे. हा डिंक चांगला फ्राय करून घ्यायचा, म्हणजे तो आतमध्ये कडक राहत नाही. सगळा डिंक फ्राय करून झालेला आहे. हाही आपल्या आवडीनुसार घ्यायचा. मी हा शंभर ग्रॅम घेतला होता. नंतर ही खारीक पावडर रेडीमेड आहे. तुमच्याकडे जर रेडीमेड नसेल तर तुम्ही खारीक आणून वाळवून ती बारीक करून मिक्सरला वापरू शकता, पण माझ्याकडे ही रेडीमेड होती, मी घेतली. हे सारे मिश्रण मिक्स करून घेतले. मग एक वाटी तूप, दोन वाटी गूळ घेतला आहे. गूळ गरम करून घ्यायचा, चांगला मेल्ट करून घ्यायचा आणि मेल्ट करून झाला की तो मेल्ट केलेला गूळ आपण जे सर्व मिश्रण बारीक केले आहे त्यात टाकायचा. वरून थोडेसे तूप घालायचे आणि मग मिश्रण मिक्स करून छान असे लाडू बांधायचे आहेत. त्यामध्ये थोडासा डिंक, जो आपण तळलेला डिंक आहे तोही बारीक करून घालायचा आहे मिक्सरला. आणि परत गूळ आणि डिंक ते सगळं मिश्रण मिक्स करायचं छान. परत थोडंसं तूप घालायचं आणि लाडू वळायला सुरुवात करायची. बघा, हे आपले लाडू झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. खूप हेल्दी, न्यूट्रिशियस आणि एव्हरीडे खाण्यासाठी चांगले आहेत.